नमस्कार मित्रांनो, आज मी आलेलो आहे हिरापूरमध्ये. मित्रांनो, हिरापूरचा बाजार ह्यो पॅक भरलेला आहे फुल. आणि कसं आहे, माझं तुम्हाला आग्रहाचं नम्र विनंती आहे, व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला समजून येईल बाजारचे रेट काय चालू आहेत काय नाही. कारण की आपण जे रेट टाकतो लोकांना वाटतं जास्त सांगतात काही की, जास्त सांगतात काही की, परंतु मित्रांनो बाजारात सध्या तेवढीच कडकी आणि खरेदीला कडकी असल्यामुळं मग इकडे दर वाढतेतच. आता हे बैल विकलेत मित्रांनो, ते काढला ते टाकलेले आपण बैल दिले हे बी. ते पाहताय 5 टनाच्या बोलीतले होते, दिले बैल हे बी, हे बी जोड दिली, हे बी दिला. हे राहिले दोन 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 दात आहेत हे, त्यांचे 85,000, त्यांचे 1,15,000. फाकट शिंगे जे आहेत त्यांचे 85, पलीकडच्या मोठ्याची 65. ए भाया, काय सांगितले रे बैलांची किंमत? किंमत काय सांगितली? 1,30,000. दाताला बेपार आहेत का शेतकरी तुम्ही? बर बर बर. कड दातावर आलाय. कोणतं गाव आहे तुमचं? बदनापूर. सांगा नंबर फिंबर असला तर. नंबर रहेगा तो बोलो, नंबर रहा तो बोलो, आज नहीं बिकेंगे तो कल फोन आएगा तुमको. व्यवहार चालू आहे म्हणते. तर आणखीन आपण आता सगळ्या व्यापाऱ्याचे हे जी पाहत आहे पूर्ण व्यापाऱ्याच्या शेतकऱ्याच्या किमती घेऊया. नाही हो. अरे भैया, किती रेंजची किंमत? सांग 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 सांग. ए सांगा, तुम्ही घेतले का? 1,10,000. दातावर सहा सहा. आणि तुम्ही घेतलेत का काय आणलेत? विकायला आणलेत. कोणत्या गावचे आहेत? शिराळ्याचे. बरं बरं बरं. नंबर सांगा तुमचा असला तर.
986.
हां.
91 97.
ठीक आहे.
हो व्यापारी, काय सांगितले गावरांचे? हो, चालूच असतंय आपलं. काय सांगितले? कुणावाले ते काळे? बाहेर गेले का?
आम्हीच दिलेले गड्या ते. पावती तर द्या ना त्याची. जे मालकाचे ते आता. आम्ही ते तिकडेच घेतले आमच्या.
कोणते? काढले ना, काढले ना, काढले ना आता.
येईल भाऊ, ते येईल, व्यापारी येते.
कोण आहे ऐकणार, घेणार कोण आहे?
आम्ही घेणार आहे.
तुम्ही घेणार आहेत? बरं बरं. ऐकणार कोण आहे? हे आहेत का? कितीला घेतले हो मामा?
कितलं घेतलं?
हॅलो, 1,09,000.
1,09,000ला. बरं, म्हणजे घरी ह्या नाहीच घेतले?
नाही नाही, इथं वरी आहे.
बरं, कोणत्या गावचे आहेत?
भाडं हो.
लातूर पाशी. बरोबर. बरं बरं. 1,09,000.
4,000 ला एक जण येऊ लागले.
तर पाहता मित्रांनो, गावरान बैल जोडी जुळलेले.
म्हणलं पर ते आता ते हॉटेल
असे दर चालू आहेत सध्या. किती टन चाललेला आहे ह्यो?
4, 4.5 टन.
4, 4.5 टन.
अरे कोणते बैल? 75 म्हणतोय.
पाहताय मित्रांनो, आता हे लातूरवाल्याचे लय फोन होते, लय किंमत सांगताय. आता कळलं त्यांना, 1,09,000 रुपयाला बैल घेतलेत गावरान. बाजार भाव लय कडकलेत सध्या मित्रांनो. असल्या डपड्याचे. ए, काय सांगितले रे भैया या गावरांचे? हा, काय सांगितली किंमत? 70. दातावर कसे? दाताला कसे?
दाखवा ना, बघा ना, या ना पुढं.
नाही नाही, बघायचं नाही काय.
सगळी गॅरंटी त्यांची.
बरोबर.
गॅरंटी.
शेतकरी कोणत्या गावचे आहेत? नंबर आहे का, मोबाईल नंबर? हा, मोठ्याने सांग जरा.
9604.
हा.
600 320.
हा, 600च्या पुढं?
320.
320.
ए पोरा, चालूच का पोरे?
हा, चालू आहे.
सगळे काम.
व्यापारी, किती हो यांचे?
तांदळवाडी.
तांदळवाडी. किती त्यांचे?
1 लाख.
1 लाख.
1,20,000.
1,20,000. बर, ह्यांचे?
1,40,000.
1,40,000. हे दातावर कसे आहेत?
दाताले सहा दात, एक एक पुण्या.
कोण्या काढताय? अय भाया व्यापारी, अय व्यापारी, अय भाया, त्यांची किंमत सांग ना, त्यांची किंमत सांग बरं.
सांगायला एकदा आहे.
1.10 आहे. दातावर कसे आहेत? जुळलेत. बर, त्यांची? 90,000. बर, हे गावरान ह्याचे? त्यांचे 90च. त्यांचे?
1.5.
1.5. हे शिल्लक आहेत काही? सहा सहा दात, 1.5. ते पुढचे जे?
1.15.
1,15,000. कितीला विक्री झाली हो या बैलाची? होय, 95,000. हो, काय सांगितले जर्शीचे? 75. जुळलेले असते ना अर्धे निमे? शेजाला नाही आले. ते पुढचे जे काळे? 80,000. त्या गावरांची दुसऱ्याच आहे का?
30,000.
30,000. अ व्यापारी, यांचे किती? हा, 1.25. इकडचे जे? 1.35. हे शिल्लक आहेत का काही इकडचे? सहा सहा दात. कोणत्या गावचे व्यापारी? भालगाव. बर, आणि ते पुढचे तुमच्यावाले आहेत का काकाचे? पाहताय मित्रांनो, असे असे रेट आहेत सध्या मित्रांनो बाजारामध्ये. यांच्या किमती विचारलं नाही, सौदा चालू आहे मित्रांनो बैलाचा, त्याच्यामुळे हे चार पाच बैलाच्या किमती विचारण्यात नाही आले. अजिजा जिजा, या तांबड्याचे किती? 1,20,000. दातावर? दाताला शिल्लक आहेत? सहा सहा. बर, हे जे? 40. ते कोणावाले आहेत? त्यांचे किती? बर.
ते नग म्हणायला लागले तर का बळच घ्यावं काय? किती सांगितली हो मामा किंमत? किती सांगितली?
1.50.
1.50 यांची. पाहता मित्रांनो, अशा किमतीत हो बाजारामध्ये. कुछ नाही. हो. कोणावले ते? हो, सांगा बरं किंमत किती यांची? 80,000. जर्शीची 1 लाख. बर, ते कोणावले? किती? 85. दाताला किती? सहा आहेत का चार आहेत? सहा सहा. त्याच्या पलीकडच्याची सुट्ट्याची 51. बर. काय सांगितली या गावरांची? हा, किती? 1 लाख 10.
हा, ती म्हणजे काय देता तुम्ही तेवढे?
10 वर नाही, 10 कमी आहे. आमच्या हा होय. एवढं नाही आमचे. बरोबर, पण काय देणार?
इथून पुढे जाता येत नाही मित्रांनो आता. हो, काय किंमत या बैलाची? 1 लाख. या जोडीचे? दुसऱ्याचे आहेत का? तुम्ही शेतकरीत काय? व्यापारीच आहेत का? बरं बरं. पाहता मित्रांनो, असे रेट चालू आहेत सध्या बैलांचे. हट रे हट. अरे दही म्हणे. लय बाजार पॅक झालाय, व्यवस्थित दिसनात बैल. कारण की इकडे काय आहे मित्रांनो, जालना, ते खालचा परभणी, त्या साईडचा सगळा माल इकडेला इथंच येतो, त्याच्यामुळं. बोला.
बोला.
घेतले?
हे दोन.
साळेगावला?
नाही, इथं हिरापुरात घेतले, साळेगावला न्यायचे.
हा, पण आता साळेगावला जाणार ना विक्रीला?
हो, साळेगावला इकडे.
तर मित्रांनो, ही बैल जोड तुम्हाला साळेगावमध्ये विक्रीसाठी अवेलेबल होऊन जाईल चोले मामाच्या दावणीवर.
ते पांढरे.
हा ना, हे पांढरे दाखवले. पाहता मित्रांनो, माल भरपूर आलेला आहे. काय आणलं आज?
आज बैल.
किती?
14.
14 आणले का? कोणते कोणते इथं?
काय तुमच्या कधीपर्यंत गुलाल सगळा.
हा, ह्यांचे किती?
त्यांचे 1,10,000.
ह्यांचे?
त्यांचे 95.
ते सुट्ट्याचे?
त्यांचे 40.
हे गावरान?
गावरान 70.
70. बर.
यापर्यंत घेतले, पुन्हा शेतकऱ्याला दिले, त्यांनी दिले.
काय नाही, निवांत आहे बघा. पुनावले ते?
सगळे आपले.
ह्यांचे किती?
त्यांचे त्यांचे 95.
95. बर, ते पलीकडचे?
त्यांचे 70.
70. त्या मधल्या जोडीचे का अलीकडची जोड आहे?
ही अलीकडे जोड.
अलीकडचे किती? किती ह्यांचे?
85.
बर, त्या दोहीची जोड त्यांचे किती?
90.
90. बर, रेट सध्या कडकालेले आहेत ना. गावरांचे किती? हे गावरांचे, पलीकडच्या गावरांचे नागोरी?
गावरांचे सगळे दिले ते सर.
दिले सगळे?
सगळे दिलेले, इथून इकडे दिले.
जाऊ दे मग, जे दिले ते काय.
दिलेले घाल टाकायचे.
पाहता मित्रांनो, विक्री पण लय फास्ट आहे. पुन्हा आले ते. काय सांगितले हो मामा? काय किंमत सांगितली? 1,60,000. सहा सहा दात. इकडे पलीकडे तर चालताच येत नाही मित्रांनो, लयच पॅक आहे.
हट रे, सरक ना बाया, बैल धावायला लागला तरी सरक ना. अरे बाबूराव, किती यांचे? पाहताय मित्रांनो, 1,40,000. दातावर शिल्लक आहेत का हो काही? पाहताय मित्रांनो, 1,40,000 किंमत आहे यांची सांगायला. बोला, काय नाही हो.
जेवढे खिशात आणले तेवढे द्या आमचे.
किती यांचे? किती सर?
म्हणजे सांगायला एक पाच.
बर बर. दातावर कसे आहेत?
4-2. 4-2.
ठीक ठीक. व्यवहार चालू आहे ना?
यावर चालू आहे.
बर. पाहताय मित्रांनो, म्हणजे फक्त किमती सांगाय नाही तर माल विकाय बी लागले तसेच, कारण की गिराईक भरपूर आहे बाजारामध्ये आता. विकणारे तेवढेच आहेत आणि घेणारे तेवढेच आहेत. या जर्शाचे किती
त्याचे 55,000 रुपये सांगायला.
चलते ना का हे कशाला?
चालेल सगळे चालतं ना, चार चार जातात ते अवताला गाडीला सगळ्याला.
सगळ्याला असं आहे का? अवताला बी चलते.
हा,
बरं बरं. ह्यांचे
त्याचे 55 त्यांची ते गाडी चालू 35,000 दोन्ही ते फिक्स.
55. हे गाडीला चालू आहे. 35,000ला हे दोन्ही. बरं बरं. हो, काय नाही, व्हिडिओ व्हिडिओ चालू ना दादा.
डेली पाहतोय तुमच्या आम्ही.
असं आहे का? कोणतं गाव तुमचं?
शहापूर ताडेगाव.
शहापूर दाळेगाव का? बरं बरं बरं.
फॉलो आहे तुमच्या पेजला.
पेजला फॉलो आहे, यूट्यूबला बी सबस्क्राईब आहे, पेजला फॉलो आहे. बरं बरं बरं.
डेली म्हणजे मागायला तर बाजार म्हणजे जे पडन तो.
जे व्हिडिओ पडेल ते पाहता समजा रे. हो, काल पडला होता नेकनूरचा. बरोबर. येऊ का विकायला? विकले का नाही मग? बरं बरं बरं. ठीक आहे, ठीक ठीक ठीक. फोन कर काय अडचण आली.
ते माझ्या 1,06,000 मागित होती. ते माझा इवाई माया
यांचे किती हो? हा, विकलेत? हट रे.
पाहता मित्रांनो बैल. किमती चांगल्याच कडकाल्यात पण मित्रांनो बाजारामध्ये. तरी ह्यो अलीकडचा भाग आहे, पाण्यात टाकीकडचा. पलीकडचा भाग अजून तर शूट होत बी नाही मला तर वाटतंय, कारण की मालच इतका आलेला आहे, ते इकडं शूट करावं का तिकडं शूट करावं हेच कळना. पाहताय मित्रांनो सगळे व्यवहारात जिथे तिथे व्यवहारच चालू आहेत. सध्या दर चांगलेच कडकलेत पण बैलाचे. हट रे.
काय मी तुम्हाला फोन लावणार होतो.
पाहताय मित्रांनो
कसा चालतोय तू काय करा.
सध्या काय सांगितले त्यांचे?
त्यांचे 75.
त्या पलीकडले
त्यांचे 1.10.
एक धान त्यांच्या पलीकडे ते कोशे आपल्या नाहीत का? पाहताय मित्रांनो हे दोन दोन दात गोरे असताना आपले मंडळ अधिकारी साहेब त्यांना दिले होते आपण 1,27,000 रुपयाला. जरा बैल घसरलेत आता त्यांच्याकडून, मारायची वगैरे पूर्ण गॅरंटीड आहे. खरेदी करायची असल्यास कधीही कॉल करा मला. आज जर बाजारात सेलिंग नाही झाले तर मग अवेलेबल होते.
व्यवहार चालू आहे, त्याच्यामुळे किमती विचारल्या नाही. आज विक्र्या भरपूर आहेत मित्रांनो बाजारामध्ये, लय माल विक्री <clears throat> झालाय सकाळपासून.
इथं बाजार बैल दबत असते तर बाहेर गेल्यावर बघा.
बाजारात शूटच करता येईना गेले मित्रांनो, आज लयच गर्दी झाली. एक विकला का? बरं बरं, एक विकला मित्रांनो 45ला. यांचे किती? अय यार, ती गाडी राहीन का इतक्या जण उभं राहिल्यावर त्या गाडीवर? सारखा बरं त्या गाडीपासून बाजूला, मोडन ती गाडी सारखा. इतके जण असतात का उभं राहायचे? एखाद्याने थांबल्यावर काही नाही, इतके जणांनी उभं राहायचं असते तू. भया सरक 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 भया, जाऊ दे मला तिकडे सरक.
किती वय गावरांचे?
65.
65. सुट्ट्याचे?
सुट्ट्याचे 60.
या जोडीचे?
1.5.
1.5. त्याच्या पलीकडचे?
70.
ते सुट्टा आहे वाटतंय.
हा.
बर, त्याचे किती?
40.
40. जरा कडकाय चालू झाली हा.
हा.
आपण त्यांना घरी बोलून घे आणि आपण साईडला बसून बोलू दोन शब्द. ते ठोक्याने म्हणलं तरी तयारी.
हो काय चालताच येत नव्हतं, आता जरा मोकळं झालं होईल सगळं. सगळे पॅक बाजार आहे पॅक. आणि माघारी माघारी आण नवनाथ. करू बा, जाऊ दे.